नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता सामान्य कुक्कुटपालक बांधवांना जेव्हा वातावरणात बदल दिसून येईल व ज्यावेळेस ऋतू बदलत असेल तेव्हा सामान्य कुक्कुटपालक बांधवांना आपल्या कोंबड्यांना, कोंबडींना आणि पिल्लांना 100% जास्तीत जास्त खाऊ घालायचा आहे या ठिकाणी लसूण. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्याच्या अनुसार बदलत्या वातावरणात व ऋतू बदलामध्ये आपल्या कोंबड्यांवरती येणाऱ्या आजाराचं प्रमाण जर 50 ते 70% कमी करायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना आपल्या फार्मवर कोंबड्यांना, कोंबडींना आणि पिल्लांना जास्तीत जास्त खाऊ घालावा लागणार आहे या ठिकाणी लसूण. मग इथं प्रश्न उद्भवतो की लसणामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्याचा वापर केल्याने आपल्या कोंबड्यांवर, कोंबडीवर आणि पिल्लांवर जो ऋतू बदलत असतो तेव्हा आजार येण्याचं प्रमाण हे 50 ते 70% होऊ शकते कमी. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर वाचूक माहिती. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा आपण सर्वजण शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार जेव्हा वातावरणात बदल होत असतो आणि जेव्हा सीझन चेंज होत असतो म्हणजे ऋतू बदलत असतो, अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबडीला, कोंबड्याला आणि पिल्लांना जर आजारापासून मुक्त ठेवायचा असेल, जर त्यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ द्यायचा नसेल तर आपल्या कोंबड्यांना, कोंबडींना आणि पिल्लांना जास्तीत जास्त खाऊ घाला या ठिकाणी लसूण.
मग लसणामध्ये कोणता कंटेंट आहे, याचा वापर केल्याने आपल्याला कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो आणि लसणाचा वापर केल्याने कशा पद्धतीनं आपल्या कोंबड्यांवरती व आपल्या पिल्लांवरती आजार येण्याचं प्रमाण हे 50 ते 70% कमी होऊ शकते. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊयात समजून आणि उमजून. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना एक गोष्ट लक्षात येत असेल की जेव्हा ऋतू बदलत असतो, जेव्हा वातावरणात बदल होत असतो, त्या परिस्थितीमध्ये आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपला पिल्लू या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात आजारी पडताना दिसते. कारण जो ऋतू बदल असतो तो आपल्या कोंबड्यांना आणि पिल्लांना सोसवत नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण त्यांच्या बॉडी स्ट्रक्चरमध्ये या ठिकाणी मित्रांनो अवलंबून आहे. मित्रांनो, कोंबडी, कोंबडा आणि पिल्लू यांचा जर विचार केला तर लक्षात घ्या, हा असणारा घटक तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्या की कोंबडी जो असतो पक्षी, तर कोंबडीमध्ये या ठिकाणी शीत रक्तपेशी असते. याच्यामुळे वातावरणात होणारा जो बदल असतो तो कोंबडीला सहजासहजी सोसवत नाही. म्हणजे काय होते की बाहेरच्या वातावरणामध्ये उष्णता वाढली की आपोआप कोंबडीच्या शरीरात उष्णता वाढत असते. बाहेरच्या वातावरणामध्ये जर तापमान घटलं तर कोंबडीच्या शरीरामधलं सुद्धा तापमान घटते. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा वातावरण बदलते किंवा जेव्हा ऋतू बदलत असतो तेव्हा आपली कोंबडी आणि आपला कोंबडा किंवा पिल्ले जे असतात ते स्वतःच्या शरीरातील जेवढी काही शक्ती त्यांचं एकत्रित संचयन करतात आणि ह्या वातावरणातील बदलाशी जुळवून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतात. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांची संपूर्ण शक्ती ही जी शरीरातली असते ती वापरल्या जाते आणि त्याच्यामुळं त्यांचं शरीर कुठंतरी कमकुवत होते, कमजोर होते आणि याच्यामुळंच बदलत्या वातावरणात सीझन चेंज होताना कोंबडीवरती, पिल्लांवरती जास्तीत जास्त प्रमाणात बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन येत असते. म्हणजे हीच परिस्थिती ही बॅक्टेरिया येण्यासाठी, व्हायरस येण्यासाठी फार अनुकूल असते आणि म्हणून बदलत्या वातावरणामध्ये आणि सीझन चेंज होताना कोंबडी कोंबडी पिल्ले जास्तीत जास्त प्रमाणात आजारी पडत असतात. आता मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक आयुर्वेदाचा नियम वापरायचा आहे. कोणता? तर आयुर्वेदात काय सांगितलंय की अग्नी जो असतो तो सगळ्यांना भस्म करतो. अगोदरच सजीव प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या पोटामध्ये अग्नी हा असतो.
आणि त्या अग्नीची ज्योत जर आपण तेवत ठेवली किंवा त्याची असणारी प्रखरता वाढवली तर शरीरातील बॅक्टेरिया व्हायरस संपुष्टात येतो आणि बाहेरून जे बॅक्टेरिया आणि व्हायरसचा अटॅक आहे तो सुद्धा संपुष्टात आणता येतो. कसं ते समजावून सांगतो. ज्या वेळेस आपण आपल्या कोंबडीला, कोंबड्याला, पिल्लांना लसूण खाऊ घालतो, लसूण खाऊ घातल्यामुळं काय होतंय की अँटीऑक्सिडंट त्यांच्या शरीरामध्ये प्रवेशित होतात आणि लसणामध्ये एक उष्णता असते, हीट असते आणि ही हीट काय करते, त्यांच्या शरीरामध्ये असणारी जी हीट आहे तिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवताना दिसते. आणि ही हीट जशी जशी वाढते तर शरीराच्या आतमधला बॅक्टेरिया जळून खाक होतो, व्हायरस जळून खाक होतो. बाहेरील बॅक्टेरिया व्हायरस सहजासहजी शरीरात येत नाही, आला तर टिकत नाही, टिकला तर त्याची तीव्रता तेवढी नसते. आणि ह्या एकमेव कारणामुळे लसणाचा वापर जास्तीत जास्त केल्यामुळे आपली कोंबडी, कोंबडा, पिल्ले आजारी पडत नाहीत, पडले तर लवकर दुरुस्त होतात. आणि यामुळे 50 ते 70% आजार आपण या पद्धतीनं कमी करण्यात यशस्वी होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये या लसणाचा वापर आपण कशा पद्धतीनं करायला पाहिजे त्याचं प्रमाण समजावून सांगतो. लसणाचा वापर करण्याच्या दोन पद्धती, पाण्याच्या माध्यमातून व सरळ कट करून. पण माझं मत आहे सरळ कट करून देणं हे आपल्यासाठी अत्यंत फायद्याचं आहे, कारण पाणी किती प्रमाणात कोण पेल याची शाश्वती व गॅरंटी घेता येत नसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रति कोंबडी प्रति दिवस या ठिकाणी 10 ग्रॅम, प्रति पिल्लू प्रति दिवस 5 ग्रॅम याच्या पद्धतीनं कॉम्बिनेशन तयार करायचं आहे. आणि असं जर कॉम्बिनेशन तुम्ही तयार केलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, या बदलत्या वातावरणात सीझन चेंज होत असताना कधीही कोंबडीवर, कोंबड्यावर, पिल्लांवरती घातक आजाराचं प्राबल्य त्या प्रमाणात होणार नाही, झालं तर त्यात ते दगावणार नाही. आणि मग अशा परिस्थितीत फक्त बदलत्या वातावरणामध्येच आपण या ठिकाणी लसणाचा वापर करावा का, तर नाही. लसणाचा वापर तुम्ही वर्षभर करू शकता. फक्त एक एप्रिल आणि मे महिन्यात जेव्हा तापमान हे 42-43 डिग्री सेल्सिअसच्या वर जाते तेव्हा लसणाचा वापर करू नका. इतर वेळी आपण 12ही महिने लसणाचा वापर करू शकतो, वगळता एप्रिल आणि मे महिना. तर अशा पद्धतीनं तुम्ही लसणाचा वापर करा. तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, जर लसणाचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात या बदलत्या वातावरणात सीझन चेंज होताना जर आपण सर्वांनी केला तो कोंबड्यांवर येणारे घातक जे आजार आहेत त्यांचं प्राबल्य 50 ते 70% आपण इथं कमी करू शकतो, ज्यामुळे आपोआप आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल व आपला निव्वळ नफा जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी वाढू शकेल. तर मग आपण आपल्या फार्मवर लसणाचा वापर करतात अथवा नाही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवा.
तर ही होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची बारीक सारीक व सूक्ष्म माहिती. हीच माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो, ज्यामुळे माझ्यासोबत जोडले गेलेले कुक्कुटपालक बांधव आज उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला सुद्धा वाटते की मी कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायला पाहिजे, तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात, जिथं आपण दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता ट्रेनिंग घेतो. स्वतः मी घेत असतो. पहिल्यांदा लेक्चर होते, मग वेदर बुलेटिन असते की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार आणि याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार व या परिणामापासून कोंबड्यांचा व पिल्लांचा बचाव कसा करायचा. त्याच्यानंतर जे आहे तर प्रश्न उत्तर असतात आणि प्रश्न उत्तरामध्ये मग तुमची जेवढी काही आठवड्याचे प्रश्न त्यांची उत्तरं दिली जातात. आणि इतर दिवशी तुमच्या मनात काही प्रश्न उद्भवले तर त्यांचं सोल्युशन करण्यासाठी लखन सरांचा नंबर 8421826262 ज्याच्यावर तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान कॉल करून प्रश्न विचारू शकतात. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामचे आमचे उद्देश काय किंवा तुमचा खाद्य खर्च 80% कमी करण्यास आम्ही मदत करणार, त्याबरोबर आदर्श व मजबूत शेड तयार करण्यासाठी तुम्हाला मदत करणार, ज्यामुळे तुमचं भांडवल कमी या ठिकाणी खर्च होणार आणि तुमची जागा कमी लागणार व तुमचा जास्तीत जास्त या ठिकाणी फायदा होणार. शिवाय आपल्या शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांपासून आपल्या कोंबडीचा व पिल्लांचा बचावसुद्धा होणार. आणि त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे काढते, त्यांचे ब्रूडिंग फिडिंग वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल माहिती, आपल्या कोंबडीवर पिल्लावर आजार येऊन त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण करूनसुद्धा जर आजार आला तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, आणि सरते शेवटी आपली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सुद्धा मार्गदर्शन केले जाते. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास केले जाते, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा या ठिकाणी होत असतो आपला परिपूर्ण. मग अशा परिस्थितीत रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण संपर्क साधू शकतात लखन सरांशी. संपर्क साधण्यासाठी क्रमांक आहे 8421826262. जसा आपण कॉल केला लखन सर फोन उचलतील. त्यानंतर मग त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 हे व्हॉट्सअपला पाठवतील. हे पाठवल्यानंतर तुम्हाला तेव्हा 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून, जेव्हा अवघ्या 500 रुपये मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सखोल मार्गदर्शन मिळेल. आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड व आधार कार्ड हे व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पाठवायचं आहे. तर अशा पद्धतीनं केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल इथं परिपूर्ण. याचबरोबर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्यामध्ये आपण बघितलं की बदलत्या वातावरणात व सीझन चेंज होत असताना जर आपण सर्वांनी लसणाचा वापर या ठिकाणी केला तर आपल्याला जास्तीत जास्त या ठिकाणी फायदा होऊ शकतो. कारण लसणाचा वापर केल्याने आपल्या कोंबड्यावर येणारे आजार जे ते 50 ते 70% आपण इथं कमी करू शकतो. व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असले तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा संपूर्ण व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. व आत्तापर्यंत कुक्कुटपालक बांधवांना आपण सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.